केले कर्म झाले त्याची भोगाले, केले कर्म झाले त्याची भोगाले,
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले,
केले कर्म झाले त्याची भोगाले, केले कर्म झाले त्याची भोगाले,
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
उपजले मेले किती ऐसे किती ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती ऐसे किती, केले कर्म झाले हरपली चिंता हरी मुखे गाता, हरपली
हरी मुखे गाता, हरपली चिंता, हरी मुखे गाता, हरपली चिंता.
हरपली.
क्या बात है. केले कर्म झाले तेची भोगाले. नाथांना सांगावं लागलं, जे कर्म केलं असेल ते भोगण्याकरता यावं लागतं, ज्याला यावंच लागतंय त्याला जीव म्हणतात. तुकाराम महाराज म्हणतात, वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ भोगण येते फळ संचिताचे. जीवाला भोगण्याकरता यावंच लागतंय, ज्याला यावंच लागतंय त्याला जीव म्हणतात, ज्याला आणावं लागतंय त्याला देव म्हणतात, आणि जे स्वतःहून येतात त्यांना संत म्हणतात. जो जीव आला त्या जीवाच्या मागचं कारण सांगितलं. भगवान परमात्म्याने या ठिकाणी अवतार घेतला. भगवान परमात्म्याच्या अवताराचं काय कारण? तुकोबाराय आपले तुकोबाराय म्हणतात, भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संवारी, म्हणून विनाशायच्या दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय. म्हणून असं वाक्य आहे, श्रुतीचं असं वाक्य आहे, धर्मो रक्षती रक्षिता. धर्माचं जर तुम्ही रक्षण केलं तर धर्म तुमचं रक्षण केल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
विठ्ठल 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 हा विठ्ठला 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
जीव जो या ठिकाणी जन्माला आला त्या जीवाच्या मागे चिंता आहे, देवाच्या मागे चिंता आहे आणि संतांच्या मागे चिंता आहे. पण संतांची वेगळी, देवाची वेगळी आणि जीवाची वेगळी.